नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथं मोड आलेली मटकी तर तुम्ही पाहिलीच. तर ह्या मोड आलेल्या मटकीचाच पदार्थ खाण्यासाठी तुम्हीसुद्धा हॉटेलला जाता का? आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जवळजवळ आठवड्यातनं दोन वेळा तरी घरीच करणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग नेमकं आपण आज काय बनवणार आहोत ते पाहूया. तर इथं बघा मोड आलेली मटकी माझ्याकडे आहे भरपूर प्रमाणात. तर आता मोड मटकीला कसे आणायचे ह्याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर ह्याचा व्हिडिओ मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो बघून घ्या आणि तुम्ही सुद्धा अशी मटकीला मोड आणू शकता. आज जे आपण रेसिपी करणार आहोत त्याच्यातले महत्त्वाचं साहित्य म्हणायला गेलात तर ही मोड आलेली मटकी. तर आता चला पुढे काय करायचं बघा, एक इथं मोठं भांडं घेतलं आहे आणि दोन मूठभर इथं मोड आलेली मटकी घेतली किंवा दोन वाटी घेतला तरीसुद्धा चालेल. ह्याचं काय प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, काहीच फरक नाही. आता ही मोड आलेली मटकी ना आपण दोन ते तीन पाण्यात स्वच्छ असं धुवून घेऊयात. मटकीला मोड आले तर त्याच्यावरचे जे साल आहेत ना टरफाले ते निघालेत तर आपण स्वच्छ असं धुणार आहोत. आणि बघा पाण्यावर तरंगतात ना ते सहजपणे आपल्याला जेवढे निघतात तेवढे आपण काढून घेणार आहोत. तर इथं नळाखाली मटकी स्वच्छ अशी धुवून ह्याच्यावरचे मी सालं काढून घेतली. आता इथं एक पातेलं घेतलं आहे, आपण स्वच्छ धुतलेली मोड आलेली मटकी त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच ग्लास इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ही मटकी आपण शिजत घालणार आहोत ना त्याच्यासाठी चांगलं स्वच्छ असं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाव चमच इतकी हळद आणि थोडंसं मीठ घालूयात, एक अर्धा चमच इतकं. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि आता आपण हा टोप गॅसवरती ठेवणार आहोत आणि एक चार ते पाच मिनटं ही मटकी शिजवून घेणार आहोत. तुम्ही कुकरला दोन ते तीन शिट्ट्या घेतलात ना तर सहजपणे लगेच मटकी शिजली जाईल, पण इथं पातेल्यात असं झाकण जर ठेवून शिजवलात तरीसुद्धा लगेच शिजते. आता इथं मोड आलेली मटकी आपण शिजायला ठेवली ना तोपर्यंत त्याच्यासाठी लागणारं वाटण करून घेऊयात. वाटणसाठी बघा इथं एक गड्डा लसणाचा घेतला आहे, दोन कांदे, टॅमॅटो, अद्रक, एक मिरची आणि कोथिंबीर इतकं घेतलं आहे. आता इथं बघा मी लसूण कशा प्रकारे सोलते. नखाने लसूण सोलायची काहीच गरज पडत नाही. चाकूने पुढचं आहे ना ते आपल्याला कापून टाकायचं आहे, मग लसूण आपला सहजपणे सोलला जातो. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथं बघा कांदे दोन चिरून घेतले, टॅमॅटो, मिरची, अद्रक, कोथिंबीर आपण जेवढं साहित्य घेतलं होतं ना तेवढं चिरून घेतलेलं आहे. आता मी इतक्या प्रमाणात करत आहे त्याच्यासाठी हे साहित्य अगदी बरोबर आहे. आता बघा त्याचबरोबर एक वाटीभर इतकं सुकं खोबरं खिसलेलं सुद्धा घेतलेलं आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तोपर्यंत आपली इथं मटकीसुद्धा शिजली का बघूयात. तर बघा छान अशी उकळी लागले आणि इथं मटकी चेक केली तर मटकी आपली मोड आलेली ही ना छान अशी शिजलेली आहे. गॅस मध्यम ठेवायचा नाहीतर हे उतू जातं म्हणून. आता ही मोड आलेली मटकी शिजली का नाही आता आपण खाली काढून घेऊयात आणि इथं वाटण्यासाठी तवा ठेवलेला आहे त्याच गॅसवरती. तवा गरम झाला की आपल्याला अर्ध पळी इतकंच तेल घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा उभा पातळ चिरायचा म्हणजे लगेच तो भाजला जातो. तुम्ही गॅसच्या आचेवरती सुद्धा एखादी जाळी ठेवून भाजू शकता किंवा तुमच्याजवळ चूल असेल ना तर चुलीच्या आरामध्ये जर भाजला तर एकदमच मस्त आहे, छान चमचमीत असं आपलं हे वाटण होईल.
आता बघा इथं मी तव्यावरतीच लोखंडाच्या छान असं भाजून घेतलेलं आहे कांदा. कांदा भाजला की आपण खिसलेलं जे खोबरं होतं ना एक वाटी घेतलेलं, तर ते खोबरं घालून घेतलं आहे. आता खोबरं लगेच भाजलं जातं. खोबरं भाजताना आपल्याला तेल वगैरे काहीच घालायची गरज पडत नाही. खोबरं पातळ खिसणीने खिसल्यामुळे ना लगेच भाजलं जातं. बघू शकता इथं खोबरं हलकंच आपलं सोनेरी झालंय, म्हणजेच की भाजलंय. आता आपण एक टॅमॅटो घेतला ना तो घालणार आहोत. टॅमॅटो ह्याच्यापेक्षा जास्त घालायचा नाही, टॅमॅटो कमीच वापरायचा किंवा नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे सुद्धा छान असं परतून झालं की आता आपण अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची एक ठेवली होती ना ते घालून घेणार आहोत. नंतर इथं काही खडा मसाला घालत आहे. खडा मसाल्यामध्ये बघा अर्धा चमच खसखस, अर्धा चमच जिरे, अर्धा चमच धणे, अर्धा चमच तीळ आणि चार लवंग, चार मिली मिरी आणि अर्ध चक्रीफूल घेतलेलं आहे. आता खडा मसालासुद्धा ह्याच्यामध्ये घालूयात, म्हणजे ना तो सुद्धा छान असा भाजला जाईल. तुम्ही वेगळं सेपरेट भाजून घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी सगळं एकत्रच भाजलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात, म्हणजे ती सुद्धा ह्याच्यामध्ये छान अशी नरम होईल. गॅस हा मध्यम ठेवून तव्यावरती छान सगळे जिन्नस आपण हे भाजून घेतले. आता गॅस बंद केलेला आहे आणि एका प्लेटीमध्ये आपण हे सगळं भाजलेलं काढून घेऊयात, म्हणजे ना लवकर थंड होईल. गरम असताना आपल्याला ह्याचं वाटण करायला जायचं नाही. आता मसाला बघा छान असा ह्या थंड व्हायला फॅनखाली ठेवला होता, म्हणजेच तो लगेच थंड होईल. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि आपला मसाला बघा थंड झालेला आहे. इथं पूर्णपणे मी हात लावून दाखवत आहे. वाटण करत असताना सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही बरं का, नाहीतर ना पाणी ते उडलं जातं बाहेर. त्याच्यामुळे सुरुवातीला भरड असं वाटून घ्यायचं. मग इथं आपण एक पाव ग्लास इतकं पाणी घालूयात आणि ते चमच्याने मिक्स करूयात आणि आता छान बारीक असं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. बघा एकदम बारीक असं याचं वाटण करून घेतलंय, एकदम पेस्ट जशी असते ना अगदी तशी. इथं छानपैकी आपलं वाटण तर तयार झालं. आता आपण गॅसकडे वळूया. गॅस चालू करून कढई ठेवली. आता आपल्याला तेल घालायचं आहे. तेल जरा भरपूरच घालायचं, तर साधारण तीन पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमच इतके आपण जिरे भुरभुरणार आहोत. एक तमालपत्र ना ते मोडून इथं घातलेलं आहे. एक वाटी बारीक चिरलेला कांदा आहे इथं तो घातला आहे. आता कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आपण काय करतोय. तर आज आपण करत आहोत घरच्या घरी चमचमीत अशी मिसळ. अगदी हॉटेलला जायची गरज नाही बरं का, तुम्ही आठवड्यातनं दोनदा कराल, इतकी छान चविष्ट आपली मिसळ घरच्या घरी तयार होते. आता बघा कांदा छान लालसर होईपर्यंत आपला परतलाय. मग आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम तुलं ठेवायचा, नाहीतर आपलं हे वाटण करपलं जाईल. आता इथं बघा आपण काही मसाले घालणार आहोत. तर आपण मिसळ करत असल्यामुळे त्याच्यासाठी हवा खास करून कांदा लसूण मसाला. तर इथं अडीच चमचे इतका कांदा लसूण मसाला घातला आहे. अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलंय तिखटसाठी, अर्धा चमच इतकी धना पावडर, पाव चमच इतकी हळद आणि एक अर्धा चमच इतकी कश्मीरी मिरची पावडर घातले, जेणेकरून तरी कट जो असतो ना तो छान असा येतो म्हणून.
आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे परतून घ्यायचं आहे. आता बघा ह्याच्यातलं तेल सुटूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. पण आपण असंच जर परतलं तर मसाला आपला करपला जाईल, म्हणून आपल्याला बघा अगोदर मटकी शिजवली होती का नाही त्याच्यावरचं पाणी ना एक दोन पळी इतकं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं हे आपण मिसळून घेणार आहोत. आता ह्याच्यावरती आपण अर्धवट झाकण ठेवूयात, म्हणजे छान ह्याच्यातलं तेल सुटूसपर्यंत मसाला हा आपला शिजला जाईल. गॅस हा बारीक ठेवून ह्याच्यावरती अर्धवट असं झाकण ठेवणार आहोत. आता बघा एक दीड मिनिटानंतर आपण बघत आहोत तर छान असं ह्या मसाल्यांमधलं ना तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी घातल्यामुळे आपला मसाला खाली कुठेही करपला नाही. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. आता बघा बाजूला आपण जी मटकी शिजली शिजवून ठेवली होती आणि त्याचं जे पाणी होतं ना ते आपल्याला संपूर्ण घालून घ्यायचं आहे. इथं आपण ना मिसळ वेगळी तरी वेगळी असं करणार नाही, तर एकच आपण तरीवाली मिसळ करणार आहोत. म्हणजे कधी जेवण बनवायचा कंटाळा आला असेल, पटकन अशी काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही ही मिसळ बनवू शकता. तर बघा आपण मटकी शिजवत असताना आपण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता इथे चाकूनच जरा मीठ घालायचं आहे. मीठ कमी वाटतंय म्हणून आणखीन थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. आता गॅस हा मध्यम ठेवायचा आहे, फास्ट अजिबात ठेवायचा नाही. अर्धवट असं झाकण ठेवूया आणि छान खळखळून ह्याला उकळी येऊ देऊया.
तीन ते चार मिनिटानंतर बघा इथे छान खळखळून उकळी आलेली आहे. वरून बारीक चिरली कोथिंबीर घालूयात आणि बघा जशी पाहिजे तशी आपल्याला इथं मिसळ कटबाज तयार झाली. तुम्हाला जर ही मिसळ घट्ट वाटली तर तुम्ही आणखीन थोडंसं गरम पाणी करून घालू शकता.
आणि इथं ही केलेली मिसळ अगदी बरोबर आहे, वरनं पाणी घाल घालण्याची काहीच गरज नाही. आता बघा जशी हॉटेलला तरीबाज मिसळ मिळते ना अगदी तशी झालेली आहे. बघू शकता, तुम्हाला तर इथं तरीवरनं समजतच असेल. अगदी चार ते पाच जणांना ही मिसळ सहजपणे पुरली जाते.
खरं सांगू का?
रोज रोज जेवण काय बनवायचं सुचत नाही किंवा तेच तेच जर जेवण खाऊन कंटाळा आला असेल ना, मग जर घरामध्ये मोड आलेली मटकी असेल तर त्यापासून तुम्ही एक ही मिसळ केलात तर अगदी सगळ्यांच्या आवडीचं जेवण होतं, पोटभरीचं होतं आणि वेळसुद्धा वाचतो. अगदी कमीत कमी पटकन मिसळ बनवून होते. तुम्ही नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणासाठी संध्याकाळी हा बेत करू शकता. अगदी मस्त पोटभरीचा आणि सगळ्यांच्या आवडीचा तो म्हणजे मिसळ.
तुम्हाला
घरातली तर म्हणतील आठवड्यातनं दोनदा तरी हा बेत कर बरं का, इतकी छान होते मिसळ. नक्की एकदा ह्या पद्धतीत करून बघा. आता इथं छान असे प्लेट लावून घेतले. ही मिसळ ना तुम्ही जर पोहे केलात त्याच्यावरती घालून खाल्लात ना तरीसुद्धा खूप छान अशी लागते. आता इथं खाऊन बघितल्यानंतर एकदम मस्त चविष्ट, अगदी आपण हॉटेलमध्ये खातो ना तशी झालेली आहे टेस्टी. याच्यात कमी किंवा अधिक काहीच करायला लागत नाही. जशी सांगितले तसं प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा मिसळ करा. तुम्हाला इथं बघण्यावरनं तर समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.